तर काम कर नको म्हणलं तरी करते बरं का. पोरीच्या डब्यासाठी आता थोडीशी भेंडी करायला लागली आहे. आणि हो काही दोन्ही पाय असं टम झाले आणि बर्फाने पाय बर्फाने हो काही टम झालाय वरचा पाय.
दोन्ही नाही, एकच. एकच सुजला.
काय झाले कोणास ठाऊक.
काय नाही झालं, माही पडली.
कालपासनं पाय का नाही असा सुजलाय, त्यामुळं व्हिडिओ पण टाकायचं बंद झालं आहे त्यांचं. पायाकडंच लक्ष द्यायला होऊन जातं. तरी पण आता पोरीच्या डब्यासाठी करावंच लागतंय ना. तर आता पोरीच्या डब्यासाठी भेंडी करायचं चाललं आहे त्यांचं. तर आज मीच व्हिडिओ काढतो या.
माही पडली पायावर त्या दिवशी संध्याकाळी.
तर माही वाटतंय पायावर पडली वाटतंय, ठेस लागली माहीला आणि पायावरच पडली. तर कालपासनं पाय जास्त सुजायला लागलाय, त्यामुळं काय त्यांना जमनाच. तर आता त्यांच्या हिशोबानं हळूहळू चाललं या डब्याची तयारी माहीचीच.
ती खेळत खेळत पडली बरं का, ती काय अशी नाही पडली.
सारखं सारखं पायाकडंच त्यांचं लक्ष आहे, पाय दुखायच लागलाय.
आधीच तर त्याच पायाला लागलेला आहे, त्याच पायाला लागलंय मरणाचं.
तर आज त्यांना
म्हणजे लागलंय म्हणजे त्याला काय लागलंय ती काय समजना झालंय बरं का मला. पण ती सारखा मध्ये मध्ये सुजत होता ना, पण राहिला होता एक आता महिना 2 महिने झालं बरं का, त्याचं काहीच टेन्शन नव्हतं. ती राहिला होता पाय, आता चांगला राहिला होता, एकदम ओकेमध्ये झाला होता. पण काय म्हणतात की फक्त निमित्त मात्र काहीतरी असतंय. माही म्हणजे संध्याकाळची वेळ होती, आम्ही झोपायला लागलेलो आणि माहीने काय केलं, हातरून टाकायच्या ह्याच्यात आता लेकरं काय खेळतच असतात ते, ती उचल आपट उचल आपट करण्याच्या नादात ती काय झालं माहिती आहे का, ती अशी जी झाली का ती अशी सबदिशी अशी येऊन अशी हिथं पडली हिथं. बहुतेक तिला पण लागला असावा. पण ही आहे ना, ह्याला काय झालं अंगठ्याला काय माहिती, ही ती तेव्हापासून आहे ना पाय जी सुजलाय ना, मला रात्रभर झोप येऊ द्याय नाही. माझा असा जीव नुसता असा रडकुंडीला यायला लागलाय, नको वाटायला लागलाय मला काहीच.
तर आज कोमलला दवाखान्यात न्यायचं आहे.
आज मी जाणार आहे दवाखान्यात. मला लय म्हणजे लय त्रास व्हायला लागलाय, मला बसता सुद्धा याय नाही,
तर लय मापाच्या बाहेर आता त्यांना त्रास व्हायला लागला आहे. तर आज त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे.
मला बसता पण याय नाही.
त्यांना बसाय पण येणार, इथून तिथून पाय सुजला एकच.
इथून तिथून सुजलाय पण ह्या वेळेस.
पूर्ण पूर्ण असा ही मांडी आहे ना, एक मांडी ही मांडी पूर्ण अशी गच्च झालंय. गुडघा सुद्धा पूर्ण म्हणजे पूर्णच पाय सुजलाय ह्या वेळेस. नाहीतर पहिलं आहे ना घोटा आणि अंगठा सुजायचा, पण आता आहे ना पूर्ण हिथून तिथून पाय सगळा सुजलाय. मला काय झालंय काय माहित नाही, असं काय काय झालं का नाही हे वाटतं. पण आता तिने तरी काय मुद्दाम नाही केलं बरं का, चुकून झाले तिच्याकडनं.
तर आता 2 दिवस झालं व्हिडिओ पण बंद आहेत त्यांचं.
हा
तर हे लागल्यामुळं त्यांचं का नाही जास्त ठणकाय लागलं जास्त.
व्हिडिओ पण बंद आहे माझा, मी व्हिडिओ पण मला करूशीच वाटेना व्हिडिओ पण.
आता माही चुकून पडली पायावर, मला रात्री सांगितलं. तर आता त्यांना दवाखान्यात थोड्या वेळानं न्यायचं आहे. आता माहीचा डबा झाला की न्यायचं या. माहीला पण शाळेत सोडायचं आणि ह्यांना दवाखान्यात न्यायचं.
तिला साबण द्यावं नेऊन.
तर माहीबाईचं उरकतं या. कोमलनं तिकडं भेंडीची तयारी केली. आता मी घेवडा नीट करून देतो या. घेवड्याची भाजी एक करावं लागते या. ते माहीला झाली भेंडी, आता माहीला लई आवडते आमच्या भेंडी. तर आता परत आमच्यासाठी घेवडा पण आता भाजी करायची. तर मी नीट करून देतो आता, घेतलं आहे आता जवळ. तर लय स्टॉन कसं नको झालं आहे कोमलचं,
तोंडाचं काय ती
लय दुखतं या, काय सांगायचं, दुखायला लागल्यावर लय अवघड आहे.
निर्जीव झालेला असतंय ना, आणि ती असं पूर्ण पहिलं तरी कसं माहितीये का, ते असं म्हणजे दुखत नव्हतं तेव्हा त्या पायाची ताकद वाढायला वेगळंच जायचं, पण आता ती पाय दुखतोय आणि पूर्ण सुजलाय, तर ती जड असं दगड बांधल्यावानी झालंय पायाला ना, असं महाग पुढं वाढताना आहे ना मला असं ती लई असं नेटानं हे करावं लागतंय. मग असं नेटाने ओढलं की सगळं शरीराला असं हे होतंय, ताण पडतोय, एवढं ती हे झालंय पायाला, म्हणून त्रास आहे मला जास्त. बाकी त्रास नाही काय एवढं, एवढं तेवढंच असतंय, पण आता काय करायचं.
पण सारखं पायाकडंच ध्यान आहे बरं का. आता ते स्वयंपाक भाजी करतात तरी पण ते पायाकडंच ध्यान आहे.
आणि आलंय म्हणलं तर, आलंय म्हणल्यावर तर भागावंच लागल.
कसं आहे आता ते डबा तर करावाच लागेल, नाहीतर पोरगी उपाशी गेल्या परत मग दिवसभर रडत बसतेल्या. उपाशी गेली पोरगी, उपाशी गेली. आईला काळजी असते ना पोरीची.
तुम्ही असताल की न्यायला डबा.
आता बापाला एवढी काळजी नसती लई, पण आईला अगं बाया लय काळजी असती बरं का.
हा काय पण नका उगं फेकू, बापाला काळजी नसते,
हां, बाप काय म्हणणार, गेली तर खाईल भात हो शाळेतला. पण आईला तसं नसतं, आई काळजीच करत असती लई.
बिगर काळजीच असतो का बाप?
हो,
बिगर बरं करा ते घेवडा पटकन आपला नीट.
प्रत्येक आईला कसं असतं, काळजीच असती लेकराची. तर आता बघा घेवडा नीट करा म्हणतात मला पटकरून. हो आता बघा एवढा मोठा घेवडा आता मला पटकरून होईल का मला सांगा बरं.
हो का, आता अर्धा घेवडा ठेवला आणि चाललं. भाडं आलंय त्यांना, ती चाललं ते. आता भांडी घासायची, घेवड्याची शेंग नीट करायची. आमची माहीबाई बघा तयार होऊन आली, चालला आता आहे. कोण करायचं आता घेवडा नीट व?
आल्या बघू आता.
आता यायचं 12 वाजता.
नाही.
इथं करते भेंडी.
लवकर ये.
आमच्या शाळेपाशी जायचं.